नमस्कार, स्वामीज किचनमध्ये तुमचं स्वागत. उन्हाळा आला आहे आणि ऊन पण अगदी कडाक्याचं पडतंय, तर अशा वेळी आपल्याला काय हवं असतं? काहीतरी थंडगार आणि ताजं ना? म्हणूनच आज मी घेऊन आली आहे एक जबरदस्त सरबत, पुदिन्याच्या थंडागार वासासोबत लिंबाच्या आंबटगोड चवेत भरलेलं पुदिना आणि लिंबू सरबत. हे सरबत केवळ चविष्टच नाही तर शरीराला थंडावा देतं आणि पचनासाठीही उपयोगी ठरतं. तर चला मग पटकन बघूया ही झटपट आणि आरोग्यदायी रेसिपी. तर पुदिना सरबत बनवण्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली 10-15 पुदिन्याची पाने घालते आहे. सोबतच 2 चमचे लिंबाचा रस घालूया आणि आता आपल्याला आवडीनुसार साखर घालायची आहे. तर इथं मी 1 चमचा साखर घालून घेते आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा काळं मीठ. तर इथं मी हे काळं मीठ घालते आहे आणि नंतर घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला. तर हे सगळं घातल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि नंतर हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं पाणी घालते आहे, पण हे पाणी एकदम थोडं झालं आहे, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं पाणी घालते आणि आता मिक्सरचं झाकण लावून याला मी मिक्सरला फिरवून घेते. तर इथं मी हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता आपण एक बाऊल घेऊया आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण सरबत गाळून घेऊया. तर इथं हे बघा, मी मिक्सरला व्यवस्थित फिरून घेतलं आहे, पण हे थोडंसं कमी वाटतंय म्हणून याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आहे, जेणेकरून आपलं पूर्ण एक ग्लास भरून सरबत होईल. तर आता हे एक चाळणी घेऊन मी याच्यामध्ये बाऊलमध्ये पूर्ण गाळून घेते आहे. तर अशी एक चाळणी घ्यायची आणि बाऊलमध्ये पूर्ण सरबत गाळून घ्यायचं. इथं बघा किती छान कलर आला आहे, पुदिन्याचं असल्यामुळे एकदम मस्त ग्रीन ग्रीन कलर आला आहे. आणि आता हे पूर्ण गाळून झालं आहे. तर गाळून झाल्यानंतर आपण घेऊया सर्व करायला. तर त्याच्यासाठी मी इथे एक काचेचा ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये घालूया 2-3 बर्फाचे तुकडे आणि नंतर आपलं हे सरबत पूर्ण घालून घ्यायचं ग्लासमध्ये. <clears throat> तर इथं हे बघा किती छान सरबत झाला आहे, मस्त बघूनच एकदम ताजं ताजं वाटतं आहे ना. तर आपलं इथं रेडी आहे हे पुदिना सरबत, एकदम ताजं आणि थंडगार. तर उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा हे पुदिना सरबत, याने शरीराला खूप छान थंडावा मिळतो आणि पचनासाठी पण खूप छान आहे हे सरबत. आता बनवूया आपण लिंबू सरबत, जे जनरली आपण पाहुणे आले की बनवतो. तर त्यासाठी इथं मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये छान लिंबू पिळून घेतलं आणि 2 चमचे साखर घातली आहे. तर साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आणि नंतर अर्धा चमचा काळा मीठ घातला आहे आणि थोडासा अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण मिश्रण व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आणि आपण आता सर्व करायला घेऊया. पूर्ण व्यवस्थित मिक्स झाली आहे साखर. तर इथं सर्व करण्यासाठी मी इथे एक ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये 2-3 आईस क्यूब घालते आहे आणि नंतर आपलं पूर्ण सरबत या ग्लासमध्ये घालून घ्यायचं. तर बघा किती मस्त सरबत झाला आहे. हे लिंबू सरबत तर एकदम झटपट बनणारा आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला खूप थकवा येतो तेव्हा आपण हे लिंबू सरबत नक्की घ्यायला पाहिजे आणि छान एनर्जी येते आणि दिवसभर छान फ्रेश वाटतं. तर नक्की बनवून बघा हे लिंबू सरबत. आता बघूया आपण एक झटपट एकदम 2 मिनिटात बनणारा सरबत. तर हे आहे आमपन्ना. त्याच्यासाठी मी एक घेतला आहे बाहुल, त्याच्यामध्ये घालूया 1 ग्लास पाणी आणि नंतर ही पावडर घालायची आमपन्नाची. 1 चमचा पावडर घालून घेते आहे, अर्धा चमचा काळा मीठ घालूया आणि नंतर याला मिक्स करायचं आहे. तर इथं मी अर्धा चमचा काळा मीठ घालते आहे आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे तर सरबत एकदम झटपट आणि 2 मिनिटात लगेच रेडी होणार आहे. तर हे पण एकदा नक्की ट्राय करून बघा. ही पण रेसिपी एकदम इन्स्टंटवाली आहे. तर आता सर्व करायला घेऊया. त्यासाठी एक ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये 2-3 आईस क्यूब घालते आहे आणि नंतर आपण बनवलेलं सरबत घालूया. याला आमपन्ना असं म्हणतात. तर हे किराणा दुकानामध्ये हे पाऊच तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर आमपन्ना म्हणून मागायचं, दुकानवाले काका लगेच देऊन देतील तुम्हाला. तर हे बघा इथं रेडी आहे आपलं आमपन्ना, एकदम झटपट आणि बिना साखरेचं. नक्की बनवून बघा हे सरबत. हे सर्व सरबत तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत stay cool, stay hydrate, stay refresh.